पहलगाम हल्ल्याच्या एक दिवस आधी एका संशयित दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा जालन्यातील एका पर्यटकानं केलेला आहे. आदर्श राऊत असे या पर्यटकाचं नाव आहे. तू काश्मीरी दिसत नाहीस, तू हिंदू आहेस का, असा प्रश्न या संशयितानं विचारल्याचं साम टीव्हीशी बोलताना आदर्श राऊत याने म्हटलंय. आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसले विरुद्ध शिरूर पोलीस ठाण्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे 5 गुन्हे दाखल आहेत. यापैकी 2 गुन्ह्यांमध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. खोक्या भोसलेनं बीड न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता, मात्र बीड न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला आहे. लातूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मांजरा मध्यम प्रकल्पातील पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होते. धरणातून दररोज साधारणतः 1 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा कमी होतोय. सध्या प्रकल्पामध्ये केवळ 28% इतकाच जिवंत पाणीसाठा शिल्लक आहे. धाराशिवमध्ये अमृत टप्पा 2 योजनेचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यास तेरणा रुईभर प्रकल्पामधून शहरामध्ये पाणी आणलं जाणार आहे. त्यानंतर धाराशिवकरांना दिवसाआड पाणीपुरवठा केला जाणार असल्याचा दावा प्रशासनाकडून केला जातोय. नांदेडच्या कंधारमध्ये पेठवडज सर्कलमध्ये विविध मागण्यांसाठी अर्धनग्न मशाल मोर्चा काढण्यात आला. दरम्यान आंदोलनाच्या तयारीत असलेल्या गावकऱ्यांची प्रशासनानं भेट घेऊन आश्वासन दिलं, त्यामुळे या गावकऱ्यांनी आंदोलन स्थगित केलेलं आहे. लातूर बाजारामध्ये केशर आंब्यांची मोठी आवक झाली असून 150 ते 200 रुपये भाव प्रति किलोला मिळतोय. केशरबरोबर लालबाग बादाम आणि इतरही आंब्यांची सध्या आवक बाजारामध्ये पाहायला मिळते.